नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज एक ऐतिहासिक गोष्ट घडली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यात, पण या एकत्र येण्याचा महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचा फायदा नेमका कुणाला होणार आहे? मागच्या काही महानगरपालिका निवडणुकांमध्ये काय घडलं होतं, निकाल कुणाच्या बाजूने होता, कोण वरचढ होतं आणि कोण कमी सीटने निवडून आलं होतं? ठाकरे बंधू हे एकत्र आले. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांची मनसे आता एकत्रितपणे महानगरपालिकांच्या निवडणुका लढवणार आहेत. पण या एकत्र येण्याने नेमका फायदा कुणाला होईल हे काही सांगता येणं शक्य नाही. पण मागच्या काही निवडणुकांमध्ये काय घडलं होतं बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मंडळी सबस्क्राईब नक्की करा. तर मग मंडळी, मुंबई महानगरपालिकेमध्ये 2012 साली शिवसेनेने 15 जागा आणल्या होत्या, तर त्या ठिकाणी 2012ला मनसेच्या 28 जागा होत्या. 2017मध्ये 85 जागा या शिवसेनेच्या आल्या होत्या, तर केवळ 7 जागा या मनसेच्या आल्या होत्या. या ठिकाणी 2012च्या तुलनेत 2017मध्ये मनसेचा ग्राफ हा खाली गेल्याचं पाहायला मिळतं. तसेच ठाणे महानगरपालिकेमध्ये 2012 साली शिवसेनेच्या 53 जागा आलेल्या होत्या, तर मनसेच्या 7 जागा आलेल्या होत्या. 2017 साली ठाण्यामध्ये शिवसेनेच्या 67 जागा आल्या होत्या, तर मनसेला ठाण्यामध्ये भोपळा देखील फोडता आलेला नव्हता. म्हणजेच मनसेची एकही जागा निवडून आलेली नव्हती ठाण्यामधनं. तर या ठिकाणी मनसे शून्य झालेली होती, परंतु शिवसेना ही 67 जागांवरती एका चांगल्या मजबूत स्थितीमध्ये होती. आता मुंबई ठाणे हे ठाकरे बंधूंचं शक्तिस्थान आहे. या ठिकाणी दोनही ठाकरेंची चांगली ताकद आहे. आता 2017च्या नंतर जवळपास 7 ते 8 वर्षानंतर महानगरपालिकाच्या निवडणुका होतात. 2017च्या नंतर आता 2025मध्ये ह्या निवडणुका होतात. सुरुवातीला कोरोनाच्या दहशतीखाली सगळं वातावरण होतं, त्यामुळे निवडणुका या लांबल्या होत्या. नंतर आरक्षणाचा मुद्दा आणि इतर काही मुद्दे असं मिळून ह्या निवडणुका झालेल्या नव्हत्या. त्यामुळे 2025मध्ये आता मुंबईमध्ये काय स्थिती आहे आणि त्याचं आकलन निश्चितच या दोन्ही ठाकरे बंधूंनी केलेलं असावं. तर आता मुंबई आणि ठाणे या व्यतिरिक्त आणखी जे महाराष्ट्रातली महत्त्वाची महानगरपालिकाची केंद्रे आहेत त्या ठिकाणी काय परिस्थिती होती ते देखील पाहूयात. तर कल्याण आणि डोंबिवली हा देखील मुंबईचाच एक भाग समजला जातो. या ठिकाणी 2012 साली कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेनेच्या 31 जागा आलेल्या होत्या, तर मनसेच्या 27 जागा आलेल्या होत्या. त्याच कल्याण डोंबिवलीमध्ये 2017च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या 52 जागा आलेल्या होत्या, तर मनसेच्या 9 जागा होत्या. यावेळेस देखील कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेचा ग्राफ हा खाली गेलेला होता, परंतु मनसे यांची ताकद ही महानगरपालिकांमध्ये चांगली बघायला मिळते. त्याचं पुढचं उदाहरण असं की नाशिक या महानगरपालिकेमध्ये शिवसेनेच्या 2012मध्ये 19 जागा होत्या, तर मनसे या ठिकाणी वरचढ होता. नाशिकमध्ये 2012 साली मनसेची सत्ता देखील आली होती आणि मनसेच्या 40 जागा निवडून आलेल्या होत्या. त्याच नाशिकमध्ये 2017ला चित्र हे अगदी उलट बघायला मिळालं. शिवसेनेच्या 35 जागा आलेल्या होत्या, तर मनसेच्या केवळ 5 जागा आलेल्या होत्या. 40 जागावर असलेली मनसे 2017ला केवळ 5 जागांवरती आली होती नाशिकमध्ये. तशीच काहीशी परिस्थिती पुण्यामध्ये देखील बघायला मिळाली होती. 2012मध्ये शिवसेनेच्या पुण्यामध्ये 15 जागा होत्या, तर मनसेच्या 29 जागा होत्या. आणि 2017च्या निवडणुकीमध्ये पुण्यात शिवसेनेच्या 10 जागा निवडून आल्या होत्या, तर मनसेच्या केवळ 2 जागा निवडून आल्या होत्या. 2017मध्ये पुण्यामध्ये शिवसेना आणि मनसे हे दोनही पक्ष आपल्या कमी स्कोरिंगमध्ये बघायला मिळाले होते. तर जळगावमध्ये 2012 साली शिवसेनेला एकही जागा मिळालेली नव्हती, तर मनसेच्या 12 जागा निवडून आलेल्या होत्या. आणि 2017मध्ये चित्र उलटं झालं होतं. शिवसेनेच्या 13 जागा आलेल्या होत्या, तर मनसेच्या 0 जागा होत्या. म्हणजे मनसेकडं या ठिकाणी खातं देखील उघडता आलेलं नव्हतं. आणि जी महाराष्ट्रातल्या इतर महानगरपालिका आहे, मग त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर असेल, कोल्हापूर असेल किंवा इतर ज्या महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकांमध्ये यांची ताकद कशी होती आणि किती नगरसेवक निवडून आले होते, किती जागा निवडून आल्या होत्या त्या देखील बघूयात. तर इतर महानगरपालिकांमध्ये 2012 साली 220 जागा या शिवसेनेच्या आलेल्या होत्या, तर मनसेच्या 19 जागा आलेल्या होत्या. आणि 2017मध्ये इतर ठिकाणी महाराष्ट्रातल्या इतर महानगरपालिकांमध्ये शिवसेनेच्या 207 जागा निवडून आलेल्या होत्या, तर मनसेच्या 3 जागा होत्या. तर या सगळ्या आकड्यांच्या आकडामोडीनंतर आपल्याला असं लक्षात घेता येण्यासारखं आहे की निश्चितच शिवसेना हा उजवा पक्ष या ठिकाणी ठरलेला होता, कारण 2012 आणि 17च्या निवडणुकीमध्ये शिवसेना किमान समाधानकारक फिगरमध्ये होती. जळगाव सोडलं तर शिवसेनेच्या प्रत्येक ठिकाणी चांगल्या जागा बघायला मिळत होत्या, त्या उलट मनसेच्या जागा अतिशय कमी बघायला मिळत होत्या. पण आताची परिस्थिती बदललेली आहे. आता शिवसेना ही भाजपसोबत नसून ती महाविकास आघाडीमध्ये होती आणि महाविकास आघाडीमध्ये आता काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी असा समावेश होतो. आता शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दोनही पक्ष उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासोबत येतात का, की यांची वेगळी चूल मांडल्या जाते, हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, पण 2025च्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये, माफ करा 26च्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये कुणाच्या जास्त जागा येतील? दोन्ही भाऊ मिळून या मुंबई, ठाणे, नाशिक जिकडे त्यांची ताकद ही मोठ्या प्रमाणावर गणली जाते अशा ठिकाणी आपली सत्ता काबीज करू शकतील का, किंवा इतर ठिकाणी ठाकरे बंधूंची सत्ता येईल? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.